मी हरिभाऊ तुकाराम पाटील, अखिल भारतीय मराठा महासंघ जिल्हा संपर्क प्रमुख जळगाव, तसेच बल्लाळेश्वर युवा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष पाचोरा. दिनांक 17 जून 2025 या दिवशी राजमाता जिजाऊ महासाहेबांचा स्मृतिदिन आहे. या स्मृतिदिनाचे औचित्य साधून मारुती तीर्थ तीर्थ सिंदखेड राजा ते पाचाड रायगड जन्मस्थळ स्मृतीस्थळ अशी अभिवादन यात्रा मागील 3 वर्षापासून सुरू आहे. सदर अभिवादन यात्रा सिंदखेड राजा येथून दिनांक 15 जून रोजी सकाळी 9:30 वाजता मान्यवरांच्या उपस्थित जिजाऊ पूजन करून अभिवादन यात्रा सुरू होणार आहे. यात्रेचा रूट जालना, बदनापूर, छत्रपती संभाजीनगर, नेवासा, घोडेगाव, अहिल्यानगर येथे मुक्काम राहील. दिनांक 16 जून रोजी सकाळी अहिल्यानगर येथून सुपे, रांजणगाव, रांजणगाव गणपती दर्शन घेऊन शिक्रापूर, लोणीकंद, वढू बुद्रुक, छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेऊन वाघोली येथे स्वर्गीय पिलाजीराव जाधव यांच्या समाधीस्थळाला अभिवादन करून महाड येथे लाडवली येथील नवयुग विद्यापीठात मुक्काम राहील. दिनांक 17 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता पाचाड येथील जिजाऊ महासाहेबाच्या समाधीचे सिंदखेड राजा येथील लखुजी राजे यांच्या राजवाड्यातील पवित्र जलाने अभिषेक करून विधिवंत पूजन करण्यात येईल. तरी सर्व जिजाऊ भक्तांनी या अभिवादन यात्रेमध्ये सहभागी व्हावे, इतरांनासुद्धा यात्रेची माहिती द्यावी व आमंत्रित करावे ही नम्र विनंती करतो. असे आवाहन शिवाजी दत्तात्रय राजे जाधव तथा आयोजन समिती व महाराष्ट्रातील सर्व समन्वयक यांच्यातर्फे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी पाचोरा तालुक्यातील तसेच जळगाव जिल्ह्यातील सर्व जिजाऊ भक्तांनी या यात्रेत मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा असे आवाहन आपल्यामार्फत समाजबांधवांना करीत आहे.